हॅलो फ्रेंड्स, तुमच्यासाठी एक गुड न्यूज. आजपासून आपण सुरू करणार आहोत spoken English classes. आज पहिल्या दिवशी आज आपण भरपूर काही शिकणार आहोत, ते पण इंग्रजीमध्ये बोलायला, पण मराठीच्या मदतीने. कुणासाठी हा क्लास असणार आहे? अतिशय महत्वाची अशी ही सूचना सर्वांसाठी, आणि ती म्हणजे हा क्लास अगदी लहान मुलांपासून ते प्रत्येक जण करू शकतो. अगदी हाऊसवाईफ जरी असतील तरी त्या सुद्धा हा क्लास करू शकणार आहेत. फक्त आवश्यकता आहे ती फक्त तुम्ही मला वेळ द्यायचा आहे. तुम्ही नक्की इंग्रजीमध्ये लवकरच बोलू शकणार आहात. सो चला तर सुरुवात करूया आजच्या ह्या इंग्रजी बोलण्यासाठीचा जो आपला क्लास आहे. आजचा हा वसा आपण सुरू केलेला आहे आजपासून, आणि तुम्ही लवकरच इंग्रजी बोलू शकणार आहात. फक्त मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून पाठवणार आहात की तुम्ही कुठून पाहत आहात आणि तुम्ही किती जण पाहणार आहात, कारण हा व्हिडिओ जो आहे किंवा इथून पुढची जी आपली सिरीज आहे तर ती प्रत्येकासाठी आहे, लहान मुलांसाठी आहे, मोठ्यांसाठी आहे, घरातल्या प्रत्येकासाठी आहे. सो जॉब होल्डर्स असोत किंवा एक्झामचं प्रिपरेशन करणारे असोत, हाऊसवाईफ असोत, मुलं असोत, स्टुडंट असोत, everyone can join this class. And yes, you can speak in English too. Yes yes नाही, यू म्हणायचं नाही, आता आजपासून म्हणूया I can speak in English. Yes, everyone says I can speak in English from today. So बघूया आजपासून कशा पद्धतीनं तुम्ही इंग्रजी बोलायला शिकणार आहेत. आणि स्टुडंट्स, तुम्ही आजपासूनच इंग्रजी बोलणार आहात, अगदी आज आणि आत्तापासून. तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही ग्रामर वगैरे काहीच नाही का शिकवणार? सो आपला हा स्पोकनचा क्लास चालू असताना सायमल्टेनियसली ऑटोमॅटिक तुमचं सगळं ग्रामर पण पक्क होणार आहे, खात्री घ्या. जिथे अतिशय आवश्यकता असेल वेगळं सेपरेट ग्रामर शिकवायची तेव्हा मी ते शिकवेल, परंतु आपण मोस्टली प्रयत्न करणार आहोत की ग्रामर असं सेपरेट वेगळं शिकायचं गरज पडणार नाही आपल्याला, आणि आपण त्याच पद्धतीनं इंग्रजी शिकत जाणार आहोत. पण ऑफकोर्स ग्रामर शिवाय तर शक्य नाही, परंतु ग्रामर तुम्हाला वेगळं शिकायची फार कमी गरज पडणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या Day-1 ला. Basic पासून आपण सुरुवात करणार आहोत इंग्रजी बोलायला. पहिले सुरुवात करूया छोट्या छोट्या सेंटेन्सेस पासून. आज मी काय शिकवणार आहे तर आज बोलायचं कसं हे सांगणार आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य आपण पाहणार आहोत. चार वेगळ्या प्रकारचे सेंटेन्सेस आणि त्याची प्रॅक्टिस अगदी आज आत्ता ताबडतोब आपण करणार आहोत. सो सी स्टुडंट, कशा पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. सो पहिले तर तुम्हाला इथे एक वाक्य दिसेल, काही शब्द दिसतील बोर्डवर. बघा, सुरुवातीला आता आपण लागलीच बोलायलाच सुरुवात करणार आहोत आपण. तर पहा, सुरुवात जी आहे ती या पद्धतीनं करायची आहे. तुम्ही माझ्याकडे प्रत्येक गोष्ट ऐकायची आहे. आजच्या व्हिडिओतली प्रत्येक गोष्ट तुम्ही ऐकायची आहे, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला याच पद्धतीनं रिसायटेशन करायचं आहे, तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. For that you have to stay with me. बिलकुल व्हिडिओ स्किप करायचा नाही. सो बघा कसं म्हणायचं आहे, सुरुवात या पद्धतीनं करायची. प्रत्येक पॉइंट नीट ऐका. So I am, we are, you are, you are, he is, she is, it is, Parth is, Tanu is, they are, my father is, our father is, your father is, his father is, her father is. याच पद्धतीनं डबल रिसायटेशन करायचंय. आता हे का म्हणायचंय? तुम्ही म्हणाल मॅडम आम्हाला हे येतं. सो हे का म्हणायचं आहे तुम्हाला? हे म्हणायचं आहे कारण आपल्या जिभेला आपल्याला तसं वळण लावायचं आहे. इंग्रजी शिकण्याचं आपल्याला वळण लावायचं आहे. For that you have to speak in English. You have to speak each and every word in English so that you can have habitual of it. Okay, so आपल्याला हॅबिट करून घ्यायची आहे. बघूया, पुन्हा एकदा म्हणायचं आहे. I am, we are, you are, you are, he is, she is, it is, Parth is, Tanu is, they are, my father is, our father is, your father is, his father is, her father is. Okay, या पद्धतीनं सुरुवात केलेली आहे आपण. आता याच पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे. सपोज आपल्याला हे सेंटेन्सेस छोटे छोटे म्हणायचे आहेत, तर हे सेंटेन्सेस झाल्यावर सपोज मी म्हणते आहे अ टीचर. ओके, सो आपण ॲम is R चे वाक्य पाहत आहोत आज आपण. सो ॲम is आरचा उपयोग आपण कुठे करतो? ॲम is R म्हणजे टू बीचे क्रियापद असतात. सो ह्या ॲम is आरचा उपयोग आपण कुठे करत असतो, काय, कुठे, केव्हा, हे जेव्हा आपल्याला सांगायचं असतं तेव्हा आपण ॲम is आरचा उपयोग करत असतो. जसं की suppose I am a doctor, I am a teacher, I am a cook, I am a I am a singer, I am a actor, I am dancer. अशा प्रकारचे जे वाक्य आहेत ते काय आहे, कोण आहेत हे सांगण्यासाठी आपण वाक्य वापरत असतो. त्याच प्रकारे टू बीचे जे क्रियापद आहेत ते आपण प्लेस सांगण्यासाठी यूज करत असतो. जसं की I am in the room, I am in the house, I am in the temple, I am in the class, अशा पद्धतीनं. किंवा तुमची स्थिती कशी आहे, तुम्ही कशा स्थितीमध्ये आहात, सो काय, अशा पद्धतीची उत्तरं सुद्धा घेण्यासाठी आपण वापरतो. जसं की I am very happy today, I am very active, I am lazy, अशा पद्धतीचे वाक्य सांगण्यासाठी आपण याचा वापर करत असतो. आता बोलायचं कसं, तुम्हाला समजलं टू बीचे क्रियापद कसे वापरतात. आज आपण फक्त प्रेझेंट पाहत आहोत am is are. So am is आरचा आपण प्रॅक्टिस कशी करायची आहे. सो बघा, आता आपण म्हणणार आहोत I am a teacher, I am a teacher, we are teachers. लक्षात घ्या, I am a teacher, पण वी जर घेत असतो तर आपल्याला इथे शब्द घ्यावा लागतो टीचर्स. ओके, सो we साठी, ह्या यू साठी आणि दे साठी आपल्याला घ्यावं लागतं टीचर्स, राईट. सो मी जिथं जिथं राईट केलेलं आहे त्याच्यासोबत आपल्याला टीचर्स म्हणायचं आहे. सो प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस याच पद्धतीनं करा आणि शक्य झालं तर माझ्यासोबत म्हणा. I am a teacher, we are teachers, you are a teacher, you are teachers, he is a teacher, she is a teacher, it is a teacher, Parth is a teacher, Tanu is a teacher, they are teachers. My father is a teacher, our father is a teacher, your father is a teacher, his father is a teacher, her father is a teacher. So याच पद्धतीनं पुन्हा रिपिटेशन करूया. I am a teacher, we are teachers, you are a teacher, you are teachers, he is a teacher, she is a teacher, it is a teacher, Parth is a teacher, Tanu is a teacher, they are teachers. My father is a teacher, our father is a teacher, your father is a teacher, his father is a teacher, her father is a teacher. So likewise तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. सो आता ही झाली प्रॅक्टिस नंबर टू. ओके, पहिल्यामध्ये आपण पाहिलं होतं फक्त ह्याच शब्दांची प्रॅक्टिस केली. नंतर आपण एक नाऊन घेतलं, आपण कोण आहोत याबद्दल आपण नाऊन घेतलेलं आहे, त्या नाऊन सोबत आपण सगळ्या वाक्यांची तोंडी प्रॅक्टिस केली. आता आपण थर्ड टाइम, आता थर्ड टाइम बघा, फर्स्ट टाइम समजलं, सेकंड टाइम समजलं तुम्हाला, आता थर्ड टाइम तुम्ही प्रॅक्टिस कशी करणार आहात याच मेथडनी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. जसं की बघा, मी एक शिक्षक आहे, I am a teacher. आम्ही शिक्षक आहोत, we are teachers. तू एक शिक्षक आहेस, you are a teacher. तुम्ही शिक्षक आहात, you are teachers. तो शिक्षक आहे, he is a teacher. ती शिक्षक आहे, she is a teacher. तो शिक्षक आहे, it is a teacher. It हा एक स्पेशल केस आहे, प्रत्येक ठिकाणी इट वापरता येत नाही. निर्जीव वस्तू असतील किंवा पक्षी प्राणी असतील लहान, त्यांच्यासाठी आपण वापरत असतो, किंवा अगदी लहान मूल बेबी जे असतात त्याचा जेंडर माहिती नसेल तेव्हा आपण इट वापरत असतो. सो प्रॅक्टिससाठी आपण सुरुवातीला सगळीकडे इट घेत आहोत, पण ही केस लक्षात ठेवा. सो त्याच्यानंतर आपण म्हणणार आहोत पार्थ एक शिक्षक आहे, Parth is a teacher. Tanu एक शिक्षक आहे, Tanu is a teacher. ते शिक्षक आहेत, they are teachers. ते शिक्षक आहेत, they are teachers. माझे वडील शिक्षक आहेत, my father is a teacher. तुमचे वडील शिक्षक आहेत, तू our teacher, our father is a teacher. तुझे वडील शिक्षक आहेत, your father is a teacher. तुमचे वडील शिक्षक आहेत, your father is a teacher. त्याचे वडील शिक्षक आहेत, his father is a teacher. तिचे वडील शिक्षक आहेत, her father is a teacher. Okay, याच पद्धतीनं आपल्याला म्हणजे कसं थर्ड टाइम काय केलं आपण, एक मराठी वाक्य घेतलं, एक इंग्लिश वाक्य घेतलं, एक मराठी पूर्ण वाक्य घेतलं, एक इंग्लिश वाक्य घेतलं. हे तुम्ही ऐका, तुम्ही ऐकायचं आहे, व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि पुन्हा एकदा म्हणायचं आहे. कसं, मी एक शिक्षक आहे, I am a teacher. आम्ही शिक्षक आहोत, we are teachers. तू शिक्षक आहेस, you are a teacher. तुम्ही शिक्षक आहात, you are teachers. तो शिक्षक आहे, is a teacher. ती शिक्षक आहे, she is a teacher. तो शिक्षक आहे, it is a teacher.
Parth शिक्षक आहे, Parth is a teacher. Tanu शिक्षक आहे, Tanu is a teacher. ते शिक्षक आहेत, they are teachers. My father is a teacher म्हणजे माझे वडील शिक्षक आहेत. तुमचे वडील शिक्षक आहेत, our sorry आमचे वडील शिक्षक आहेत, our father is a teacher. तुझे वडील शिक्षक आहेत, your father is a teacher. त्याचे वडील शिक्षक आहेत, his father is a teacher. तिचे वडील शिक्षक आहेत, her father is a teacher. Likewise you have to recite it. आता तुम्ही म्हणाल मॅम हे एक प्रकार झाला. आता सपोज सपोज तुम्हाला हे सगळे आपण पॉझिटिव्ह सेंटेन्सेस घेतले, आता आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणायचं आहे. आता निगेटिव्ह सेंटेन्सेस आपण कशा पद्धतीनं म्हणणार? I am. आता याच्यानंतर फक्त सिम्पली आपल्याला ऍड करायचं आहे नॉट. काय ऍड करायचं आहे आपल्याला? Not add करायचं आहे. म्हणजे पहा, पहिले जे वाक्य आपण सांगितले सगळे ते पॉझिटिव्ह सेंटेन्सेस होते, होकारार्थी होते. आता आपण याच्यामध्ये not add करतो आहोत, म्हणजेच आपलं वाक्य कशा पद्धतीनं होत आहे बघा. आपण सब्जेक्ट घेत आहोत, प्लस टू बीचं क्रियापद घेत आहोत आपण, म्हणजे एम is R घेत आहोत, आणि प्लस ऑब्जेक्ट म्हणा तुम्ही किंवा कॉम्प्लिमेंट म्हणू शकता त्याला. सो ओके, अशा पद्धतीने आपण हे वाक्य बनवत आहोत. आता ह्याच्यामध्ये पहिले घेतलेले वाक्य या पद्धतीने होते, परंतु हे झालं पॉझिटिव्ह. जेव्हा आपण पॉझिटिव्हचे वाक्य करू किंवा असर्टिव्ह सेंटेन्सेस करू तेव्हा हे सूत्र येईल तुमचं. पण समजा तुम्ही निगेटिव्ह सेंटेन्सेस करत आहात, जस्ट तुम्हाला काय करायचं आहे, टू बी प्लस not. तुम्हाला टू बीच्या नंतर नॉट घ्यायचंय, बाकीचं सगळं सेंटेन्स तुमचं सेम येणार आहे आणि इथे तुमचं हे निगेटिव्ह वाक्य बनणार आहे. सो आता कशा पद्धतीने होतील वाक्य बघा. सो सब्जेक्ट घेतला, टू बी घ्यायचंय, म्हणजेच I am not a teacher. I am not a teacher, मी एक शिक्षक नाही. आता सुरुवातीला प्रॅक्टिस करत असताना पुन्हा तोच रूल लक्षात घ्यायचा आहे. पहिल्यांदा नॉट घेऊन सलग सगळे वाक्य म्हणायचे आहेत. I am not a teacher, we are not teachers, you are not teacher, you are not teacher, he is not teacher, she is not teacher, it is not teacher, Parth is not teacher, Tanu is not teacher. याच पद्धतीने बाकीचेही वाक्य म्हणायचे. They are not teachers, my father is not teacher, our father is not teacher, his father is not teacher, her father is not teacher, his father is not teacher. याच लिंकने तुम्हाला फास्ट म्हणायचे. तुम्हाला जितकं फास्ट म्हणता येईल हे तुम्ही तितकं फास्ट म्हणायचंय. सो एक वेळेस तुम्ही या पद्धतीने प्रॅक्टिस केलेली आहे. सो त्याच्यानंतर आता तुम्हाला लक्षात येईल की याच्यानंतर आपल्याला मराठी आणि इंग्लिश घ्यायचं आहे. आता मराठी आणि इंग्लिश घेताना मी एक शिक्षक नाही, मी एक शिक्षक नाही, I am not a teacher. आम्ही शिक्षक नाहीत, we are not teachers. तू एक शिक्षक नाहीस, you are not teacher. तुम्ही शिक्षक नाहीत, you are not teachers. तो शिक्षक नाही, he is not teacher. ती शिक्षक नाही, she is not teacher. तो शिक्षक नाही, it is not teacher. Parth शिक्षक नाही, Parth is not a teacher.
तनू टीचर नाही, Tanu is not a teacher. ते शिक्षक नाही, They are not teachers. माझे वडील शिक्षक नाहीत, My father is not a teacher. आमचे वडील शिक्षक नाहीत, Our teacher is sorry our father is not a teacher. तुझे वडील शिक्षक नाहीत, Your father is not a teacher. त्याचे वडील शिक्षक नाहीत, His father is not a teacher. तिचे वडील शिक्षक नाही, Her father is not a teacher. Okay, so या पद्धतीनं एक वाक्य मराठी, एक वाक्य इंग्लिश या पद्धतीनं तुम्हाला भरभर म्हणायचं आहे. थर्ड टाइम पुन्हा तुम्ही नॉटचा वाक्याने मराठी इंग्लिश न घेता, आता काही जण म्हणतात ट्रान्सलेशन मेथड जर घेतली तुम्ही असं एक एक मराठी इंग्लिश मराठी इंग्लिश तर इंग्रजीची सवय नाही लागत, परंतु आपण मराठी मीडियमचे आहोत. फॉर that आपल्या जिभेला सवय लागण्यासाठी सुरुवात ही आपण मराठी इंग्लिश अशी करायची असते आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस होईल तेव्हा automatic you can speak in English without taking the help of Marathi. तुम्ही मराठीचा मदत न घेता सुद्धा इंग्रजीमध्ये डेफिनेटली बोलू शकणार आहात, definitely. So trust only on me, फक्त विश्वास ठेवा आणि करत राहा. सो बघा, या मेथडने तुम्हाला समजलं. आता पुन्हा प्रॅक्टिस करताना फास्ट प्रॅक्टिस करा. I am not a teacher, we are not teacher, you are not teacher, you are not teacher, is not a teacher, she is not a teacher, it is not a teacher, Parth is not a teacher, Tanu is not a teacher, my father is not a teacher, our father is not a teacher, your father is not a teacher, his father is not a teacher, her father is not a teacher. या पद्धतीने तुम्ही जितकं फास्ट म्हणता येईल तुम्हाला तितकं फास्ट म्हणायचं आहे. So this is what about negative sentences. Okay, आता हे झालं तुमचे निगेटिव्ह सेंटेन्सेस. ओके, सो पहिला प्रकार आपण पाहिला that is positive sentences. Okay, so positive sentences मध्ये आपलं वाक्य कसं आलेलं होतं? पॉझिटिव्ह सेंटेन्स मध्ये आपलं वाक्य आलेलं होतं I am a teacher. Okay, मी इथे लिहिते I am a teacher. हे आपलं पॉझिटिव्ह सेंटेन्स होतं, पॉझिटिव्ह. त्याच्यानंतर I am not a teacher हे आपलं निगेटिव्ह सेंटेन्स झालं. त्याच्यानंतर आता आपण बघणार आहोत प्रश्न. आता बघूया प्रश्नार्थ म्हणजेच इंटरोगेटिव्ह, पण व्हर्बल इंटरोगेटिव्ह. ओके, इंटरोगेटिव्ह आपण बघणार आहोत, परंतु हा व्हर्बल असणार आहे. व्हर्बल याचा अर्थ काय माहिती का, की ज्यावेळेस प्रश्नाचं उत्तर येस किंवा नो असं देता येतं, हो किंवा नाही. आता हो किंवा नाही मधले प्रश्न विचारत असताना बघा आपण कसे प्रश्न विचारतो. सपोज आता हे एक सेंटेन्स आहे, I am a teacher, I am a teacher, मी एक शिक्षक आहे. पण समजा मला विचारायचंय तू एक शिक्षक आहेस का? आता का तू एक शिक्षक आहेस का, का म्हटलं की बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना वाटलं की वाय, वायचा प्रश्न असेल, कारण वाय म्हणजे का, कारण काय असा अर्थ होतो. पण इथे डब्ल्यू एच चा प्रश्न येत नसतो विद्यार्थी मित्रांनो. तू एक टीचर आहेस का, तू एक शिक्षक आहेस का, तू एक विद्यार्थी आहेस का, तू आळशी आहेस का, अशा प्रकारचे आपण जेव्हा प्रश्न विचारतो, तू हुशार आहेस का, तू फार हुशार आहेस, सो अशा प्रकारचे जेव्हा आपण प्रश्न विचारतो तर त्यावेळेस इथे डब्ल्यू एच चे प्रश्न येत नाही.
तर आपल्याला तिथे हेल्पिंग वर्बने सुरुवात करायची असते. आता याचा जर प्रश्न बनवायचा झाला तर आपण कसा बनवतो बघा. जर आपल्याला याचा इंटरोगेटिव्ह करायचा असेल याच सेंटेन्सचा तर सिम्पली काय करायचं, हा एम आधी घ्यायचा, एम आणि हा आय नंतर घ्यायचा. Am I a teacher? बघा आपण काय करत आहोत लक्षात घ्या. प्रश्नार्थक वाक्य बनवण्यासाठी इंटरोगेटिव्ह म्हणजेच प्रश्नार्थक. ओके, सो प्रश्नार्थक वाक्य आपल्याला जेव्हा बनवायचे तेव्हा सिम्पली काय करायचं, हे जे हेल्पिंग वर्ब आहे एम is R आहे ते एम is R आधी घ्यायचे आणि सब्जेक्ट नंतर घ्यायचा. याला आपण म्हणतो सब्जेक्ट. I, we, you हे जे सर्व आहेत हे आहेत सब्जेक्ट. तर हे सब्जेक्ट नंतर घ्यायचे असतात. म्हणजे पहा याचं जे स्ट्रक्चर तयार होतं तर ते अशा पद्धतीचं होतं. पहिले टू बी घ्यावं लागतं आपल्याला. टू बी झाल्याच्या नंतर आपण सब्जेक्ट घेतो आणि सब्जेक्टच्या नंतर आपण ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंटरी जे काही वर्ड्स असतील आपल्याकडे ते आपण घेतो आणि सगळ्यात शेवटी आपण क्वेश्चन मार्क देत असतो. सो अशा पद्धतीचं हे स्ट्रक्चर असतं. आता हे स्ट्रक्चर यूज करून आपण वाक्य कशा पद्धतीने बनवायचे आहे ते बघा. आता प्रश्न कसा तयार होतो की मी डॉक्टर आहे का, मी डॉक्टर आहे का, मग आपण कसं म्हणणार, एम I a teacher. बघा आता लक्षात घ्या, मी सुरुवातीला फक्त इंग्लिश सांगते तुम्हाला, नीट लक्षात घ्या. आपण प्रत्येक वेळेस हा शब्द आधी घेतो आहोत. सो आपल्याला हा आधी घ्यायचा आहे आणि याची जागा बदलायची आहे, म्हणजे हे एकमेकांच्या जागेवर न्यायचे आहेत प्रत्येक शब्द. Okay, so am I a teacher question mark येईल. Are we teachers, are we teachers, are you a teacher, are you a teacher, are you teachers, तुम्ही शिक्षक आहात का? Are you teachers. Is he a teacher, तो एक शिक्षक आहे का? Is he a teacher, is it a teacher, is Parth a teacher, is Tanu a teacher, are they teachers, are they teachers, is my father a teacher, is my father a teacher, is our father is a tea is our father teacher, is your father teacher, then is his father a teacher, is her father a teacher. Okay, so misspell जर एखाद्या वेळेस बोलत बोलत झालं, कारण काहीतरी वेगळा विचार असतो, so sorry for that. I think कुठेतरी बोलताना काहीतरी मिस्टेक झाली असं वाटलं. सो या पद्धतीनं तुम्हाला फक्त शब्द जे आहेत त्याची अदलाबदल करायची आहे. आता हे मी थोडंसं हळू म्हणून दाखवलं, त्याचं कारण म्हणजे की तुम्हाला ते समजावं, कारण आपण शब्दांची अदलाबदल करत आहोत. सो आता आपल्याला हे प्रश्न एकदा मराठी आणि एकदा इंग्लिश या पद्धतीनं घ्यायचे आहे. सो आपण काय म्हणणार, मी एक शिक्षक आहे का? Am I a teacher. आम्ही शिक्षक आहोत का? Are we teachers. तू एक शिक्षक आहेस का? Are you a teacher. तुम्ही शिक्षक आहात का? Are you teachers.
तो एक शिक्षक आहे का? तो एक शिक्षक आहे का? Is he a teacher? Is he a teacher? बघा, बोलताना पण कसं म्हणायचंय त्याचा टोन लक्षात घ्या. प्रश्न कसा म्हणतो आपण? Is he a teacher? तो शिक्षक आहे का? So is he a teacher? ती शिक्षिका आहे का? Is it a teacher? तो शिक्षक आहे का? Is Parth a teacher? Parth शिक्षक आहे का? Is Tanu a teacher? Tanu teacher आहे का? Are they teachers? Are they teachers? ते शिक्षक आहेत का? Is my father teacher? Is my father a teacher? माझे वडील एक शिक्षक आहेत का? Is our father a teacher? Is our father a teacher? Is your father a teacher? Is his father a teacher? Is her father a teacher? याच पद्धतीनं आपल्याला पुन्हा याची प्रॅक्टिस करायची आहे. हे पण सेंटेन्सेस खूप फास्ट, जितक्या फास्ट तुम्हाला म्हणता येतील तेवढ्या फास्ट म्हणा. एकदम फास्ट असं डायरेक्ट येणार नसेल तुम्हाला तर तुम्ही हे सर्व सेंटेन्सेस लिहून काढा. जसं की हे वाक्य लिहाल तुम्ही, am I a teacher question mark, are we teachers question mark, असे सगळे सेंटेन्सेस लिहून घ्या. सुरुवातीला लिहिलेले वाक्य समोर ठेवा, ते फास्ट म्हणा आणि क्रमाने म्हणा, एक सलग म्हणा. म्हणजे काय होतं, होईल सुरुवातीला पाठांतर, काही हरकत नाही, पण जिभेला सवय लागेल. Because आपण we never speak in English, that's why we have not habitual of it. So for that you have to speak in English, you have to practice like me. तुम्हाला माझ्याच पद्धतीने प्रॅक्टिस करावीच लागणार आहे. तुम्ही जितकी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं जास्त तुम्हाला पटकन इंग्रजी बोलायला येणार आहे. आणि मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा की तुम्ही कुठून पाहत आहात. अजून आपल्याला प्रश्न घ्यायचा आहे एक प्रकारचा, so don't go away. So आता बघा, आपल्याला तुम्ही कुठून पाहत आहात तुमचं नाव टाका. आणि त्याचबरोबर मी सांगितलं, this spoken class is for everyone, for everyone, from your children to each and everyone in the house. तुमच्या घरात जे कोणी प्रत्येक जण आहे, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, सो प्रत्येक जण जॉईन करू शकता. हाऊसवाईफ सुद्धा जॉईन करू शकतात. जस्ट तुम्ही व्हिडिओ लावून ठेवा, स्वयंपाक करताना सुद्धा, तुमचं काम करताना सुद्धा you can just listen it. Okay, तुम्ही लिसन जरी केलं त्यातलं आपण भरपूर सारे वाक्य बोलत आहोत, म्हणत आहोत. सो या पद्धतीनं तुम्ही ते ऐकलेत, पुन्हा पॉज करा, पुन्हा थोडं बॅक जा, मी म्हणतानाचे वाक्य पुन्हा ऐका. सो एवढं जरी वाक्य तुमचं काम करताना काम झालं तर नंतर तुम्ही आरशासमोर उभं राहून हे सेंटेन्सेस पटापट म्हणून पहा, पण आरशासमोर उभं राहा आणि मोठ्यानं म्हणायचं आहे. You have to say it aloud. Okay, मोठ्याने म्हणायचं आहे. हळूहळू मनामध्ये वाचन करणं, डोळ्याने वाचणं हा प्रकार नाही, ही सायलेंट रीडिंग नाही. You have to speak. Okay, you have to speak loudly. मोठ्यानेच वाचायचं आहे, मोठ्यानेच वाक्य म्हणायचे आहे. Just just take a screenshot of this. आपण आणखी एक प्रकार राहिलेला आहे तो घेऊया.
Okay student, so आपण हा इंटरोगेटिव्हचा प्रकार पाहिला. त्याच्यामध्ये आपण कशा प्रकारचं वाक्य पाहिलं बघा. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक लिहून दाखवते इथे, is he a doctor, right? हा झाला आपला व्हर्बल क्वेश्चन. हे आपला तिसरा प्रकार झाला. हा दुसरा प्रकार पाहिला आपण आणि हा पहिला प्रकार पाहिला. सो एक, दोन, तीन. आणि आता आपण पाहूया चौथ्या प्रकारचे वाक्य. हा पण इंटरोगेटिव्हच आहे, परंतु हा असतो डब्ल्यू एच इंटरोगेटिव्ह. सो या प्रकारच्या वाक्यांमध्ये आपल्याला डब्ल्यू एच चे सगळ्या प्रकारचे शब्द काही इथे यूज करता येत नाहीत. सो आपण एक सिम्पली एक वर्ड तुम्हाला मी यूज करून दाखवते आहे इथं, and that is why. Okay, बाकीचे अर्थानुसार इथे बरोबर बसत नाहीत, ते अर्थानुसार ते आपल्याला यूज करता येत नाही, त्यामुळे आपण जस्ट सिम्पली वायचा यूज करून आपण बघणार आहोत. आता कुठल्याही प्रकारचं ज्यावेळेस व्हर्बल क्वेश्चन मधून आपण इंटरोगेटिव्ह करतो तर त्यावेळेस सिम्पली काय करायचं हे तर माहीत झालं तुम्हाला कसं करायचं. आता डब्ल्यू एच चा प्रश्न बनवत असताना फक्त सुरुवातीला इथं डब्ल्यू एच लावायचंय. सो हा तुमचा डब्ल्यू एच चा प्रश्न तयार. For example, why is he a doctor, why is she a doctor, ती डॉक्टर का आहे, राईट? किंवा आपण टीचर घेतलेला आहे तर why is he a teacher, तो टीचर का आहे. सो अशा पद्धतीचे वायच म्हणून नाही तर आपल्याला जे कोणते प्रश्न प्रश्नार्थक शब्द लावून घ्यायचे योग्य अर्थ बनेल अशा वेळेस, तर त्यानुसार आपण कुठलाही डब्ल्यू एच चा प्रश्न प्रश्नार्थक शब्द इथे घेऊ शकतो आणि त्याच्यानंतर आपलं हे रचना सेम राहते. म्हणजेच या वाक्याची जी काही प्रश्नार्थक रचना बनते ती कशा पद्धतीची बनते, तर टू बी किंवा इथं जे कोणतं हेल्पिंग वर्ब असेल ते आपण घेत असतो. त्याच्यानंतर वाक्यात सब्जेक्ट येत असतो आणि सब्जेक्ट नंतर वाक्यात ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंटरी वर्ड जे काही असतात ते इथे येत असतात. सो कधी टू बी येईल, कधी इतर जे काही हेल्पिंग वर्ब असेल ते हेल्पिंग वर्ब येईल. सो अशा पद्धतीची ही तुमची इंटरोगेटिव्हची रचना असते. सो मग कशा पद्धतीने तुम्ही इंटरोगेटिव्ह करणार? Why is I a teacher, why are we teachers, why are we teachers, आम्ही शिक्षक का आहोत, का आहोत आम्ही शिक्षक, कशाला झालोय, कंटाळलो असतो, वैतागलो असतो तर आम्ही म्हणतो why are we teachers, का आहोत आम्ही शिक्षक, दुसरं कोणी झालं असतं तर बरं झालं असतं. Why are we teachers, why are you a teacher, why are you teachers, है ना. Why is he teacher, का बरं तो एक शिक्षक आहे. Why is he a teacher, why is it a teacher, why is Parth a teacher, why is Tanu is a teacher.
Why why are they teachers? ते शिक्षक का आहेत? Why is my father a teacher? Why is our father teacher? Why is your father a teacher? Why is his father a teacher? Why is her father is a teacher? का तिचे वडील एक शिक्षक आहे? सो या मेथडनी स्टुडंट्स तुम्ही whatever you can speak in English. So याच मेथडनी आपण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक स्ट्रक्चर आणि सगळं काही आपण शिकणार आहोत. Just you have to listen and you have to stay with me. प्रत्येक पॉइंट तुम्हाला नीट ऐकावा लागणार आहे. मॅडम म्हणत आहेत म्हणून दाखवते, चला स्किप करा. सो असं जर केलं तर मग पॉसिबल होणार नाही. आणि जर या मेथडनी माझी प्रत्येक गोष्ट ऐकली आणि त्याच पद्धतीनं तुम्ही प्रॅक्टिस केली तर यस यस मी म्हणू शकेल, तुम्ही म्हणू शकाल, I can speak in English now. मी आता इंग्रजी बोलू शकते. Okay, so you too can speak in English. Just need is that you have to practice. Yes, okay. So एक पाच ते दहा मिनिटाचा वेळ द्या आणि मी सांगितलेल्या पद्धतीनं चारही प्रकारचे वाक्य म्हणून बघा. आता इथं जे हा टीचर शब्द दिलेला आहे, टीचरच्या ऐवजी तुम्ही सो मेनी वर्ड्स घेऊ शकता. तुम्ही म्हणाल मॅम हा कोर्स करताना आम्हाला शब्द येत नसतील तर, सो तुम्ही शब्द येत नसतील तरी don't worry, I will provide you each and every word. जेव्हा आपण इथे प्रॅक्टिस करू तेव्हा मी तुम्हाला खूप सारे शब्द सुद्धा प्रोव्हाइड करेन. ओके, जेव्हा जेव्हा गरज पडेल तिथे तिथे बोर्डवर देईल, जेव्हा आणखी गरज पडेल तेव्हा मी तुम्हाला शॉर्टमध्ये देईल आणि सांगेल शॉर्टमधून तुम्ही याची प्रॅक्टिस करा. सो तुम्ही टीचरच्या ऐवजी तुम्ही कोणतेही नाऊन घेऊ शकता, है ना. तुम्ही डॉक्टर घेऊ शकता, इंजिनियर घेऊ शकता, कुक घेऊ शकता, डान्सर, ऍक्टर, सिंगर, किंवा तुम्ही याच्याऐवजी प्लेस नेम घेऊ शकता. I am in the market, we are in the market, you are in the market, you are in the market, is in the market, she is in the market. So place name घेऊ शकता, इन the classroom म्हणू शकता, इन the class म्हणू शकता, इन the temple म्हणू शकता. तुम्ही जिथे आहात, ज्या प्लेसमध्ये तुम्ही आहात, इन the hospital जिथे आहात तिथलं प्लेस नेम घेऊन पण तुम्ही सो मेनी सेंटेन्सेस याच पद्धतीचे करू शकता. फक्त एकच करा स्टुडंट्स, प्रत्येक वाक्य चारही प्रकारे प्रॅक्टिस करा. जे तुम्ही वाक्य एक करत आहात, आपण फक्त टीचरचं वाक्य मी तुम्हाला चारही प्रकारे सांगितलं, तसं तुम्ही जे नवीन सेंटेन्स करत आहात ते चारही प्रकारे करा. ओके, सो इंट्रोडक्शन मध्ये मी जे वाक्य सांगितले होते त्याच्यात तुम्हाला इतर सेंटेन्स पण मिळणार आहे. सो आपला इथून पुढे इंट्रोडक्शन सुद्धा तुम्ही स्किप करायचं नाहीये. सो भेटूया उद्याला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मराठी मीडियमच्या प्रत्येकाला इंग्रजीमध्ये बोलता आलंच पाहिजे, आपला तो हक्क आहे. So you too can speak in English, just share my video. So video जरूर शेअर करत राहा आणि हो, व्हिडिओ आवडला ना? सो आवडला असेल तर लाईक जरूर करा, हाईप करा, पॉइंट्स द्या, चॅनलला बूस्ट करा आणि अख्खा महाराष्ट्र इंग्रजी बोलायला तयार आहे, सो त्यांनाही एक संधी द्या. सगळ्यांना तुमच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ जरूर शेअर करा. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. Thank you so much.